स्वामी समर्थांचे काही विचार. हे विचार ऐकल्याने तुमच्या जीवनात नक्कीच फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे याचा अर्थ तुमचं काहीतरी चांगलं होणार आहे किंवा तुम्हाला चांगली बातमीसुद्धा भेटेल. तर ऐका श्री स्वामी समर्थ काय म्हणतात. स्वामी समर्थ नेहमी सांगत की माणसाने संकटांना घाबरू नये. संकटे ही आपली परीक्षा घेण्यासाठी येतात, आपल्याला तोडण्यासाठी नाही. जे संकटातही धीर धरतात त्यांनाच जीवनाचा खरा अर्थ समजतो. विश्वास ठेवला तर मार्ग आपोआप सापडतो, हा त्यांचा ठाम संदेश होता. त्यांच्या विचारामध्ये कर्तव्य, श्रद्धा आणि संयम यांना खूप महत्त्व होते. जे आपल्या वाट्याला येईल ते शांतपणे स्वीकारा, पण जे करायचे आहे ते प्रामाणिकपणे करा, असे ते सांगत. आळस, दिखावा किंवा खोटेपणा यांना त्यांनी कधीच थारा दिला नाही. स्वामी समर्थांनी आत्मविश्वासावर विशेष भर दिला. ते म्हणत की ईश्वर बाहेर नाही तर आपल्या आत आहे. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर परमेश्वरही विश्वास ठेवतो. त्यामुळे दुसऱ्यावर दोष देण्यापेक्षा स्वतःकडे पाहायला शिका, हा त्यांचा आग्रह होता. त्यांची शिकवण फार साधी होती. भुकेलेला अन्न द्या, दुःखी माणसाला आधार द्या आणि अहंकार सोडा. मोठेपणा पदात नसतो तर विचारात असतो. माणूस जितका नम्र तितका तो महान, हा स्वामी समर्थांचा जीवनमंत्र होता. स्वामी समर्थांनी भक्तांना नेहमी धैर्य दिले. भीती सोडा, मी आहे, हे वाक्य केवळ शब्द नव्हते तर लाखो लोकांसाठी आशेचा आधार होते. कठीण काळातही सकारात्मक राहणे हीच खरी भक्ती आहे, असे त्यां त्यांचे मत मत होते. शेवटी स्वामी समर्थ आपल्याला हेच शिकवतात की जीवन हे तक्रारीसाठी नाही तर घडवण्यासाठी आहे. श्रद्धा ठेवा, परिश्रम करा आणि मन स्वच्छ ठेवा. बाकी सर्व आपोआप जुळून येते. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.